नमस्कार, मी समाधान वनसळे, lok news आपलं स्वागत आहे. आपण अ, पंढरपूर लगत आहोत चिंचोली भोसे या ठिकाणी. बऱ्याच अ, दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून हा जो डी भगीरथ डीपीचा जो प्रश्न होता तो अखेर मार्गी लागला आहे म्हणावं लागेल. कारण की या क्षीरसागर वस्तीवरचे जे नागरिक होते ते त्रस्त होते की बऱ्याच वर्षा वर्षापासून हा अ, प्रलंबित प्रश्न होता तो अखेर सुटला म्हणावा लागेल. कारण की या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अ, तो प- पोल बसवण्यात येत आहे, डीपीचं काम सध्या चालू आहे आणि बऱ्याच अ, नेते मंडळाकडे जाऊन देखील हा प्र- प्रश्न सुटलेला नाही. परंतु रामभाऊ गायकवाड यांच्याकडे ते अ, जी लोक जाऊन त्या प्रश्न सुटला आणि लोक ह्या वस्तीवरचे आनंदित आहेत. कारण की या ठिकाणी तो जो प्रश्न बऱ्याच वर्षापासून जो पेंडिंग होता तो प्रश्न सुटलेला आहे आणि स्वतः अ, रामभाऊ गायकवाड देखील या अ, काम चालू आहे आणि या कामाची पाहणी करतायत. आणि तशा म- पद्धतीने आपण इथे जे नागरिक आहेत किंवा ज्या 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 डीपी बसवलेला आहे ते अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आणि तातडीनं ह्या कामाला सुरुवात झाल्यामुळं या या क्षीरसागर वस्तीवरची जेवढी अ, जी काही लोकं आहेत ज्यांना ही जी गरज होती ती लोकं पूर्णतः अ, त्यांना समाधान व्यक्त केलं जात आहे. आणि मग या याच्या माध्यमातून आम्हाला माणूस असा पाहिजे की जेणेकरून काम करणारा माणूस पाहिजे असं त्यांच्याकडून म्हटलं जाते. परंतु आता सध्याला जी- एवढ्या वर्षाचा प्रश्न लोकांपर्यंत जाऊन नेत्यापर्यंत जाऊन सुटला नाही, परंतु रामभाऊ गायकवाड यांच्याकडून तातडीने ह्याच्यावर पाठपुरावा करून कागदपत्र अ, व्यवस्थित करून ह्या जो प्रश्न होता आजपर्यंत तो अ, सोडवला म्हणावा लागेल. कारण की स्वतः रामभाऊ गायकवाड या ठिकाणी पाहणी करून ह्या कामाची अ, पाठपुरावा करतात. तर अखेर हा डीपीचा प्रश्न सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. कारण की पाण्याशिवाय माणूस शेती करू शकत नाही हे महत्त्वाचं आहे. परंतु ज्या शेतीसाठी ज्या नागरिकांसाठी राजकारण केलं जातं परंतु ज्याला गरज पडते त्याच्यापर्यंत कोणी पोचत नाहीये असं म्हटलं जातं. परंतु रामभाऊ गायकवाडकडे गेल्यानंतर ना त्याचा प्रश्न सुटला म्हणावा लागेल, कारण की काही दिवसातच ह्या प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी अ, बघू शकताय की हे काम सध्या चालू आहे आणि या ठिकाणी म- मशीन आणून पोल र- रवली जात आहेत आणि जे येथील क्षीरसागर वस्तीवरची नागरिक या ठिकाणी देखील आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण अम, संवाद साधणार आहोत की ह्या कशा पद्धतीनं हा मार्ग नेमका मोकळा झाला आणि सुटला. तर या ठिकाणी अ, चिंचोली भोसेमधले जे क्षीरसागर वस्ती आहे त्याचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून तो पेंडिंग होता आणि तो प्रश्न आता सुटलेला आहे. आणि तर इथले जे काही नागरिकांनी सातत्याने प्रयत्न केले त्या प्रयत्नाला यश येत नव्हतं, परंतु आता यश आलेलं आहे, काम सध्या चालू आहे. तर आता ह्या अ, बऱ्याच वर्षापासून हा जो भगीरथ डीपीचा प्रश्न होता तो पेंडिंग होता, ते कशामुळे पेंडिंग होता, कुठपर्यंत गेलता, कोणा कुणाला भेटला किंवा काय झालं ते नेमकं?
काय होतं माहिती आहे का, आम्ही भरपूर प्रयत्न करत होतो. आम्ही आमदारपर्यंत गेलो होतो, दोन आमदारची पत्र पण जोडली होती, परंतु काय अधिकारी बदलण्याच्या कारणास्तव किंवा काही दुसरी कोणा जोडलेलं आहे तुम्हाला कनेक्शन आहे असं म्हणत होते.
ही जवळजवळ वीस पंचवीस वर्षाचा कालावधी यात लोटत गेला होता आमचा, त्यामुळे हा प्रश्न अतिशय घनिष्ठ होता.
बर बर.
आणि मग आम्ही सहज आम्ही रामभाऊच्या कानावरती घातलं. ते म्हणले तुमचं कुठलं काम असलं तर आम्हाला सांगा. आम्ही बोलून घेतलं, एक छोटीशी मिटिंग घेतली, त्यामध्ये विषय मांडला गेला. मांडल्यानंतर काय झालं, त्यांनी एक पंधरा ते वीस दिवसामध्ये काम मार्गी लावलं आणि आमचं काम करून दिलं. आणि आज काय डीपीचं काम चालू पण झालं.
आता डीपीचा पंचवीस वर्ष किंवा पंचवीस वर्षाचा जो कालावधी होता डीपी बसतो, काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय आम्ही खुश आहे. आमच्या वार्डमधलं शंभर टक्के कामच पूर्ण, डीपी हा शेवटचं काम होतं आणि त्यामुळे ती लोक आम्हाला नावं ठेवते, तुम्ही काम करत नाही म्हणायचे.
बर बर.
पण आज ती डीपी झाल्यामुळे आम्ही बी खुश आहे, आमचा वार्ड खुश आहे, गाव खुश आहे.
रामभाऊ गायकवाडनं तुम्हाला तुमच्या पाठीशी उभा राहिलं, निराडचणीत तीस वर्षाचा कालखंड लोटून गेला आणि ते तुमच्या मधील उभा राहिलं, तर इथून पुढे रामभाऊंना कार्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी त्यांच्या पाठीमागे उभं राहणार का तुम्ही?
कधी बी अर्ध्या रात्रीच्याला कधी पण आम्ही उभं राहणार. मी म्हणजे आम्ही, आमचा वार्ड आणि आमचं पूर्ण गाव, हा आम्ही कामाशी निगडीत, आमचं काम झालं, आम्ही खुश आहे.
बर.
आम्ही कधी बी अर्ध्या रात्रीच्या रामभाऊच्या पाठीमागे उभा राहू आणि राहणार.
कामाचा माणूस आहे म्हणणार
कामाचा माणूस आणि इथून पुढं कुठलं काम असेल ते आम्ही हक्कानं करून घेणार, त्यांच्याकडून मागून करून घेणार.
तर कंप्लीट एवढ्या वर्ष हा पेंडिंग प्रश्न होता, तर कुठं तर टाळाटाळ केल्यासारखं वाटलं का तुम्हाला?
हो, देतो देतो म्हणायचे, होतंय मंजूर आले, पण गायकवाड साहेबांनी आम्हाला एक महिन्यात, एकच महिना झाला मिटिंग होऊन, एक महिन्यात आमचं काम चालू झालंय.
बर. हम्म. बर. तर ह्या हा जो डीपीचा प्रश्न होता, तर काय काय तुम्हाला समस्या येत होत्या नेमक्या ह्याच्यातून?
की काय वर्ण काय अडचणी, कोण आडवाडवी, पण भाऊचं काय झालं, कुठल्याही पक्षाचा शिक्का नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर ही करून दाखवलेलं आहे सगळं.
बर. अजून जर त्यांनी काय असे काय गोष्टी उभा केली, आज तुमच्या पाठीमागे उभा राहिले, तर एखाद्या येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मागे उभा राहणार बर.
आम्ही त्यांच्या पाठीमागं, ते आज आमच्या पाठीमागं उभा राहिले तर उद्या आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे.
बर. तर रामभाऊ गायकवाड यांना कुठलीही पार्श्वभूमी नसताना, कुठलाही राजकीय वारसा नसताना हे तुमचं तीस वर्षाचं काम त्यांनी काही दिवसातच सोडवलंय, तर काय भावना आहे तुमच्या?
आमच्या भावना काय, बऱ्याच दिवसापासून हा प- लाईटचा प्रश्न पेंडिंग होता. आम्ही आमदारकडे गेलो, खासदारकडे गेलो, पोटांकडे गेलो की ते म्हणायचे डीपी डीपी डी सीतनं पा मंजुरीला दिलंय, मंजुरी येईल. एम एस सी बीत गेलो की एम एस सी बीत म्हणायचे डी पी डी सीतला निधीच नाही. मग असंच एक देशी रामभाऊ आमच्या गावा गावातला आले आणि त्यांना आम्ही अशी अशी अडचण सांगितली, बाबा आम्हाला ह्या लाईटची अ, क्षीरसागर वस्तीवर डीपीची एक ल- अत्यंत आवश्यकता आहे म्हणून. त्याने आम्हाला शब्द दिला की बाबा आम्ही अ, एक महिन्या दोन महिन्यात तुमचं काम मार्गी लावतो. त्याप्रमाणे त्यांनी लाईटचं काम मार्गी लावलेलं आहे. मग आता कुठलं जरी इलेक्शन आलं किंवा काय आलं, रामभाऊ गायकवाड कुठनं जरी उभा राहिले तरी आम्ही त्यांच्या सम- मग फुल गावाने एक एकमुखी निर्णय घेतला की आम्ही त्यांच्या मागे राहू.
म्हणजे आता कुठलीही पार्श्वभूमी नसताना सामान्य कुटुंबातला रामभाऊ गायकवाड म्हणून त्यांची ओळख आहे, परंतु ही चिंचोली भोसा असेल किंवा गुरसाळा असेल, अनेक गावामध्ये त्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत. आणि इथं म्हटलं तर आपला सरकारी दवाखान्याचं देखील इथं काम चालवलं आहे, रस्त्याची कामं झालीत वगैरे. तर असं कुजबुजलं जातंय की येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये रामभाऊ गायकवाड उभा राहणार आहेत, तर उभा राहिलं तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार का?
आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहू.
गाव आणि इतर गावं जातील काय?
हा, इतर गावं पण जाणार, कारण काय आमच्या गावात आमच्या गाव आणि शेजारचं गाव गुरसाळ्यात गाव पण भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत.
तर रामभाऊ गायकवाड यांचा विकास म्हटलं तर रामभाऊ गायकवाड झटक्यात काम करणारा माणूस म्हटलं जातंय. आजपर्यंत नेत्या मंडळीपाशी पोहोचला, काम झालं नाही, परंतु रामभाऊ गायकवाडपाशी तुम्ही पोहोचला आणि तुम्ही तिथं पोहोचला तर तुमच्यापाशी डीपी पोहोचला, म्हणजे त्यांना भेटल्यानंतर तर काय भावना आहे तुमच्या?
एकतर हा डीपीचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. ऐन उन्हाळ्यात या डीपीची दाहकता आम्हाला जाणवायची की बाबा त्या ट्रान्सफॉर्मर मोटरेचा वीज भार जास्त असल्या कारणानं इतर कनेक्शन जास्त असल्या कारणानं ते ट्रीप व्हायचा, त्याला अत्यावश्यक म्हणजे एक एक्स्ट्रा ॲडिशनल डीपीची आवश्यकता होती आणि हा बऱ्याच वर्षापासून प्रश्न प्रलंबित होता आणि तो ऐन उन्हाळ्यात आम्हाला जाणवायचा. मग रामभाऊ गायकवाड हे शेजारच्या गावचे असल्या कारणानं त्यांना सामाजिक प्रश्न सोडवण्याची आवड होती आणि त्या ह्या कामामध्ये त्यांचं स्वतः त्यांना अनुभव होता की ह्या कामं कशा पद्धतीने करून घ्यायची. त्यामुळं आम्ही हा प्रश्न त्यांना बोलून दाखवला की बऱ्याच वर्षापासून आमच्याकडं हा प्रश्न अ, प्रलंबित आहे आणि तो तुम्ही आमच्या तुमच्या माध्यमातून सोडवावा किंवा तुम्हाला या कामाचे अनुभव आहे. तर त्यांनी एका चुटकीसरशी एका मीटिंगमध्येच तो प्रश्न सोडवला आहे. त्यामुळं आम्ही त्यांना इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी आम म्हणजे अर्ध्या रात्रीला हाकेला ओ देणारा माणूस असे रामभाऊच्या एक एक चार पाच वर्षामध्ये ओळख झालेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातले असल्यामुळे आमच्यातलाच आहे असल्यामुळे आम्ही त्यांना रामभाऊ किंवा रामभाऊ असं आवाजावं नाही असं एक म्हणजे प्रेमानं हाक मारतो की बाबा आपला माणूस म्हणून हाक मारतो.
हम्म आपला माणूस आहे सारखा.
आमच्या कुटुंबापैकी एक कुटुंब सदस्य म्हणूनच आम्ही त्यांना हाक मारतो आणि त्यांचे बऱ्याच वर्षापासून आमच्या चिंचोलीकरांशी एक घनिष्ठ संबंध आहेत. म्हणजे ऐन तारुण्याच्या काळात, आता ते तरुणच आहेत खरं, ज्यावेळेस म्हणजे ऐन विशीच्या काळापासून त्यांच्या आमच्या गावाशी संबंध आहेत. त्यामुळं रामभाऊ या परके नसून आमच्यापैकीच एक आहे. रामभाऊ निवडून आले म्हणजे आम्ही निवडून आल्यासारखंच आहे.
शेतकऱ्यांच्या <clears throat> प्रश्नावर, शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती निवडणूक केल्या जातात, परंतु ज्या माणसांना शेतकऱ्याची म्हणजे जो राजकीय पुढारी नाही किंवा शेतीवर किंवा ऊसावर राज करणारा मनुष्य नाही, अशा मनुष्याने किंवा अशा माणसानं तुम्हा तुमचा हा डीपीचा प्रश्न सोडवला आहे आणि हा प्रलंबित प्रश्न बऱ्याच वर्षाचा सोडवला, तर तुमचं काय मत आहे?
रामभाऊ गायकवाडांनी चांगलं काम केलं.
बर,
लवकर म्हणजे लवकरात लवकर एक महिन्याच्या आत निर्णय झाला त्यांचा. चांगलं आणि काम करणारा माणूस आहे.
ज्या नेत्याकडं किंवा ज्या माणसाकडं अपेक्षा होती ती लोक निवडणुकीसाठी त्या राजकारण केलं जातं शेतीवरती याच्यावरती, आणि त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटते आता ती?
आम्हाला काय आता म- रामभाऊ गायकवाड जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. इथून पुढं म्हणजे आम्ही त्यांच्या मागे पाठीमागे खंबीरपणे उभा राहू.
तर अशा पद्धतीनं या क्षीरसागर वस्तीवरच्या लोकांची भावना आहे आणि या ठिकाणी देखील जे अ, जे ठेकेदार किंवा जे ही लाईन बसवतात त्यांच्याशी आपण बोलतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता ही लाईन चालू आहे, कधी पूर्ण होईल ही?
एक पंधरा दिवसात लाईट पूर्ण चालू होईल, चार्जेस होऊन जाईल.
बर.
हो, लाईट लागेल प्रत्येका घरात.
बर, ही काम कधीपासून सुरुवात केलं तुम्ही?
हो. कालपासून सुरुवात केली. आम्हाला ऑर्डर मिळून एक चारच दिवस झालेले आहेत.
बर.
आज चौथ्या दिवशी काम प्रत्यक्षात चालू केलेलं आहे.
बर, कंप्लीट पूर्णपणे अ, अ, किती दिवस लागतील सगळा पूर्ण आराखडा हा डायरेक्ट त्या ह्याच्यापर्यंत मोटरपर्यंत लाईट झाला तोपर्यंत?
हं.
जानेवारी अखेर पर्यंत चालू होईल.
जानेवारी अखेर अशी काय तारीख आहे फायनल नसेल?
पार अडचणी तर थांबेल.
जानेवारी अखेर. तर जानेवारी जानेवारी अखेर हे लाईन पूर्णतः अ, सगळ्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना जे काय आजपर्यंत जो पेंडिंगचा प्रश्न होता तो सुटलेला आहे. कामाचा माणूस रामभाऊ म्हणून ओळखला जातोय आणि कुठल्याही पक्षा नसताना माणूस देखील काम करतात वगैरे, परंतु ज्याच्याकडे अपेक्षा होती, जो राजकारण करतोय तो राजकारण नेता इथं आलेला नाहीये, परंतु त्या माणसाने येणं गरजेची गोष्ट असते. सामान्य माणूस जर काम सोडवत असेल, सामान्य माणूस जर प्रश्न सोडत असेल तर सामान्य माणसाला त्या खुर्चीवर बसायला पाहिजे असं यांचं मत आहे. या ठिकाणी थांबतोय. समाधानसह प्रथमेश.